नागपूर जिल्ह्यात मौदा तालुक्यातील रामटेक भंडारा मार्गावरील खात परिसरातील शेकडो विद्यार्थी शिक्षणाकरिता भंडाऱ्याला जात असताना एस टी महामंडळाचा भोंगळ कारभार दिसून येत आहे. रामटेक आगार प्रमुखांना विचारले असता उडवाउडवीचे उत्तरे देतात. बस स्थानक प्रमुख जय मेश्राम यांना विचारले असता आगार प्रमुख वेळेवर बस देत नसल्याकारणामुळे रामटेकवरून खात भंडारा जाणाऱ्या बसेस ह्या दोन ते तीन घंटे उशिरा धावत आहेत. आगार प्रमुखाचा निष्काळजीपणामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. छबिलाल गिरेपुंजे, राज्य प्रतिनिधी, नागपूर.
आली साडेआठ वाजता बसला आहे का? हं.
साडेआठ साडे दहा वाजता बस हो, बसच आल्या.
हं?
घ्या ना काकाजी, घ्या ना.
साडे साडेसात साडेसातची बस गेल्यानंतर पासून आतापर्यंत बस आलेली नाही. आता आली होती, ते पण भरली होती पूर्णपणे.
साडे दहा.
साडे दहा वाजलेले आहेत आता आणि आता एक बस आली, ते पण पूर्ण भरलेली होती.
हां. भरलेली होती मग.
तेव्हापासून साडेसात वाजेपासून एक पण बस आलेली नाही.
अच्छा.
रामटेक खात भंडारा मार्गावर नेहमीच्याच त्रासाने विद्यार्थी त्रस्त असून या मार्गावर वेळेवर कधीच बस सुरू चालत नाही. बसच्या लेटलतीफीचा विद्यार्थ्यांना मोठा फटका बसतो. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शाळा बुडतात आणि शाळा बुडल्यामुळे त्यांना वे शाळे वेळेवर शाळेत न पोचल्याने शिक्षक त्यांना दंडित करतात. एस टी विभागाच्या भोंगळ कारभाराच्या या विद्यार्थ्यांना फटका बसत असून एस टी डिपो विभागाने या मार्गावर चालणाऱ्या बसेसवर विशेष लक्ष द्यावे अशी विद्यार्थ्यांतर्फे मागणी असून आणि पालकवर्ग म्हणून माझीसुद्धा मागणी आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.